लांब दाट मजबूत केस हे सगळ्यांनाच आवडत असतात, त्यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर हाय हॅलो नमस्कार, मी pratibha, pratibha hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शाम्पू तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे ॲलोवेरा घ्यायचं आहे. तर इथे ॲलोवेरा कट करून त्याचा येलो पार्ट जो आहे तो मी काढून टाकला आणि वॉश करून घेतलं छान व्यवस्थित. आणि इथे हा काटेरी जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. इथे मी माझ्या केसांचा साईडला फोटो लावलेला आहे, तुम्ही बघू शकता माझे केस किती लहान होते अगोदर आणि आता किती लांब झालेले आहेत. केसांची काळजी घेते, केसांना होम रेमेडीज लावते, त्यामुळे माझे केस एवढे लांब झालेले आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या रेमेडीज ट्राय करू शकता आणि तुम्हाला जर फरक पडला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर इथे ॲलोवेराचं जेल जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर माझे 2-3 व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई ह्या रेमेडीज तुम्ही सांगत आहे ते किती दिवस यूज करायच्या. तर ह्या होम रेमेडीज आहेत आणि नॅचरल आहे, त्याचा काहीही साईड इफेक्ट नसतो, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू करू शकता 6 महिने किंवा 1 वर्ष. तुम्हाला जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हे यूज करा. ॲलोवेरा जो आहे तो आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. केसांची वाढ होण्यास मदत होते, केसां गळती कमी होते आणि केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कमी व्हायला मदत होते. तर ॲलोवेरा हा खरंच खूप चांगला आहे आपल्या केसांसाठी. तर इथे ॲलोवेराचं जेल जे आहे ते काढून झालेलं आहे. मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जेल टाकलं आहे, 1 चम्मच साखर टाकलेली आहे आणि अर्धा कप दूध टाकलेलं आहे. तर इथे दूध कशासाठी घेतलं आहे तर केसांना चमक, शाईन येते व्यवस्थित आणि केस गळती कमी होते आणि साखरसुद्धा चमक आणि सिल्की बनवण्यासाठीच आपण वापरतो आहे. तर इथे आपल्याला ही याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हा शाम्पू तुम्ही आठवड्यातून 2 वेळा यूज करून बघा. तर इथे मला कमेंटमध्ये एक हा प्रश्नसुद्धा विचारतात की तुम्ही रेमेडीज बनवता पण तुम्ही लावून दाखवत नाही. तर मी लावून दाखवत नाही याचं कारण असं आहे की इथे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे आणि मी रेमेडीज लावल्यानंतर खूप जास्त वेळ ठेवू शकत नाही, त्यामुळे मी जेव्हा पाणी येतं तेव्हा मी लावते आणि लगेच अर्ध्या एक तासाने धुवून टाकते, त्यामुळे मला इथे तुम्हाला लावून दाखवता येत नाही. तर इथे बारीक पेस्ट बनवून झालेली आहे, तर मी हे काढून घेतली आणि तुम्ही कुठला जो शाम्पू वापरता तो तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही जो वापरता तोच ॲड करायचा आहे, तर कुठलाही घेऊ शकता तुम्ही. तर याच्यामध्ये मिक्स करायचं आणि छान आपले केस धुवायचे. तुम्ही जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही या शॅम्पूने धुवू शकता. या शॅम्पूचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.